ठाकरे सुद्धा धुवून काढू शकले नाहीत तर जरांगे पाटील काय चीज आहे? एका आंदोलनामुळे तात्पुरता मोठा झालेल्या मराठा नेत्यांना असं बोलू नये. पहिल्यांदा आपली उंची ओळखावी.
नारायण राणे साहेबांनी आमच्या सांगितलंय की त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला आणि ते खरंच बोललेत.
त्याप्रमाणे जरांगे पाटलांची तेवढी उंचीच नाही की ते राणे साहेबांवर बोलतील.
धुवून काढणं बिणणं हे जरांगे पाटलांना शोभत नाहीये. आम्हाला माहिती आहे आरक्षण हे असं मिळणार नाहीये.
हे फक्त ध्येय ठेवायचं, बाकी तुम्ही राजकारणात पडण्याचं कारण नाही. यामागे कोणतरी त्यांच्या मागे दुसरी कोणतरी शक्ती आहे ही निश्चित.
त्यांना नक्की आरक्षण कसं मिळेल याबाबत काही माहिती नाहीये, म्हणून त्यांना परत परत उपोषणाला बसण्याची वेळ येत आहे.
तुम्ही उठसूट त्यांची अगदी शिवराळ भाषा सुरू असते तर ते योग्य नाही. आपण आंदोलन करायचं, तुमचा उद्देश तुम्ही साध्य करायचा.
त्यांना नक्की आरक्षण कसं मिळेल याबाबत काही माहिती नाहीये, म्हणून त्यांना परत परत उपोषणाला बसण्याची वेळ येत आहे. कायद्याच्या चौकटीत आरक्षण बसलं पाहिजे. जेव्हा राणे समिती होती तेव्हा राणे साहेबांनी त्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न केला होता आणि तो सफल झाला होता, पण काही कारणामुळे ते आरक्षण मिळालं नाही. आणि आता सुद्धा राणे समितीने जे नियम तेव्हा घालून दिले होते त्याच पद्धतीने आपण जर गेलो तर निश्चितपणे आरक्षण मिळेल. असं उपोषण करून मी पण एक मराठा आहे, मी पण शहाण्णव कोळी मराठा आहे. आम्हाला माहिती आहे आरक्षण हे असं मिळणार नाहीये. आणि मी वैयक्तिक सांगतो की मला स्वतःला आणि आमच्या आम्हाला कुणबी म्हणून आरक्षण नकोच आहे. आम्हाला आरक्षण मिळालं तर मराठा म्हणून मिळालं पाहिजे. धुवून काढणं बिणणं हे जरांगे पाटलांना शोभत नाहीये. आणि पहिल्यांदा आपली उंची ओळखावी. एका आंदोलनामुळे तात्पुरता मोठा झालेल्या मराठा नेत्यांना असं बोलू नये. त्यासाठी चाळीस चाळीस वर्ष राणे साहेबांनी इथं काम केलेलं आहे. त्यांना आज वर्षात ठाकरे सुद्धा धुवून काढू शकले नाहीत तर जरांगे पाटील काय चीज आहे?
मुळात कसं आहे की जे जरांगे पाटील जे वाक्य बोलले की मोदींना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हे अतिशय अपरिपक्वता आहे. कारण असल्या प्रकारचं कुठलंही स्टेटमेंट त्यांनी करू नये. त्याच्यानंतर नारायण राणे साहेबांनी आमच्या सांगितलंय की त्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला आणि ते खरंच बोललेत. कारण तुम्ही उठसूट त्यांची अगदी शिवराळ भाषा सुरू असते तर ते योग्य नाही. आपण आंदोलन करायचं, तुमचा उद्देश तुम्ही साध्य करायचा, हे फक्त ध्येय ठेवायचं, बाकी तुम्ही राजकारणात पडण्याचं कारण नाही. यामागे कोणतरी त्यांच्या मागे दुसरी कोणतरी शक्ती आहे ही निश्चित.
त्याप्रमाणे जरांगे पाटलांची तेवढी उंचीच नाही की ते राणे साहेबांवर बोलतील. राणे साहेबांनी जी आपले समितीद्वारे जे काही आरक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत त्यामुळे राणे साहेबांना त्याविषयीचा अभ्यास आहे. राणे साहेब जे बोलतात आणि जे करतात ते अभ्यास पूर्ण करून बोलत असतात. त्यामुळे राणे साहेब जे सांगतील त्यावर काहीतरी अर्थ असतो आणि त्या अर्थहीन जरांगे पाटलांनी त्याचा अर्थ नीट घ्यावा आणि त्यावर नंतरच राणेंवर टीका करावी किंवा राणेंवर बोलावं.
आरक्षणाचे प्रश्न तुमच्या आमदारांना येत्या काळामध्ये होणाऱ्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये गांभीर्याने मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलायचे सांगा, तुमच्या वरिष्ठांना सांगा, अन्यथा तुम्हाला माहिती आहे दोन हजार एकोणावीस मध्ये मराठा समाजाचं साडेतीन लाख मतदान एका बाजूला वळवण्यामध्ये आम्ही सक्सेस झालो होतो. आज तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला खासदारकीचे डोहाळे लागले आहेत, पण हे डोहाळे तुम्हाला जर पूर्ण करायचे असतील तर मराठ्याला आरक्षण तुम्हाला अगोदर द्यावं लागेल. कारण की मराठ्याला आरक्षण आरक्षण मराठा आरक्षणाचं स्वप्न तुम्ही आमचं जर भंगवलं तर येत्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर खासदार बाई bjp चं जे बन खासदार बनवायचं स्वप्न आहे ते मराठा समाज तुमचं भंग केल्याशिवाय राहणार नाही. खासदार साहेब, तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात, मराठवाड्याचे प्रतिनिधी आहात. तुमच्या मराठवाडा म्हणजे सराटे आंतरवाली हा मराठवाड्यात येतो. राज्यसभेमध्ये डॉक्टर कराड साहेब, तुम्ही मराठ्याच्या बाजूने कधी बोललात? अहो, इम्तियाज जलील साहेब हा मुसलमान आहे, पण मराठ्याच्या बाजूने बोलले. मनोज जरांगे पाटील यांचं नाव त्यांनी लोकसभेत घेतलं आणि मराठा समाजाला आरक्षण द्या असं त्यांनी तिथं शब्द काढला. कारण की ते जातीचं मुसलमान असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं मूल्य जपत, कारण की लोकप्रतिनिधी कोणत्याही एका पक्षाचा किंवा एका जातीचा नसतो हे त्यांनी सिद्ध केलं. आणि त्या डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या संविधानाच्या अधिकारात आम्ही मराठा समाज न्याय हक्क मागतोय. म्हणून डॉक्टर साहेब, डॉक्टर कराड साहेब, तुम्हाला या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही तुमच्या आमदारांना सांगा, मराठा आरक्षणाची बाजू मांडा, वरिष्ठांना सांगा, अन्यथा येणाऱ्या येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाज तुमच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. एवढं ज्या निमित्ताने मी सांगतो. जय मराठा!